आनंद हा चित्रपट बघून दरवेळेस मी मानसिक त्रास करून घेत आलोय. धड जीव जातही नाही आणि राहतही नाही अशी परिस्थिती होते. परवा म्हणजे पंधरा जूनला सेटमॅक्स टूला परत एकदा बघितला आणि परत बघ कडक मेट्रन मिसेस डिसोजा, Lalita Pawar. थोड्या दिवसांची ओळख असलेल्या आणि थोड्या दिवसांची सोबत असलेल्या आनंदसाठी देवाला कौल लावायला जाणारा घरगडी रघु काका. आनंदसाठी आपण काही करू शकत नाही, त्यामुळे चिडचिडा झालेला, आतून तुटत चाललेला, देवाला न मानणारा पण रघु काकाला परवानगी देणारा गंभीर डॉक्टर भास्कर अमिताभ. आणि ज्या माणसांच्या भोवती या सगळ्यांचा जीव घुटमळतोय तो अर्थात आनंद सेहगल, Rajesh खन्ना. ही झाली पडद्यावर दिसणारी माणसं. पडद्यामागून वार करणारी पण भरपूर आहेत. लेखणीला सुरीसारखी धार लावून भोसकणारा संवाद लेखक गुलजार ते कमी पडेल की काय म्हणून योगेशने बरोबर दोन गाणी लिहिलीत, कही दूर जब आणि जिंदगी कैसी पहेली है. असं काव्य लिहिणारा योगेश, संध्याकाळच्या कातरवेळेचा नेमका फील देणारा मुकेश, संगीतकार सलील चौधरी, सगळे मिळून कट केल्यासारखे मिळेल तेव्हा दोन तास भोसकत असतात. या चित्रपटाबद्दल बऱ्याच गमतीशीर गोष्टी मी वाचल्यात, ऐकल्या. चित्रपटाच्या सुरुवातीला राज कपूरला समर्पित अशी पाटी येते, त्याचं कारण चित्रपट बघताना कळत नाही. ऋषिकेश मुखर्जी आणि राज कपूर चांगले मित्र होते. राज कपूर गंभीर आजारी होता तेव्हा बेचैन झालेल्या ऋषिदांनी ही कथा सुचली आहे. आर के त्यांना बाबू मोशाय म्हणायचा. आधी म्हणे किशोर कुमार आनंद मेहबूब बाबू मोशाय करणार होता आणि दोघांबद्दल आदर आहेच, पण त्यांनी नाही केलं तेच बरं झालं. आराधनाचं यश किशोर कुमारच्या पाठीशी असूनसुद्धा सलीलदानी मुकेशचा आवाजच हवा तो करून फील देईल असं म्हटलं आणि खन्नांनी ते ऐकलं पण. ज्या ज्या वेळेस त्याने ऐकलं आणि हातवारे कमी केले ते त्याचे सुंदर चित्रपट होते. आनंद आणि नमकहराममध्ये त्याच्यासोबत काम केल्यावर माझ्या लक्षात आलं होतं की मीच मला तगडा प्रतिस्पर्धी उभा केला आहे आणि ती माझी घोडचूक होती. आनंदमध्ये त्याने चेहऱ्यावर दाखवलेली उद्विग्नता माझ्या माझ्या अभिनयाच्या तोडीस तोड होती, ज्याने मी धास्तावलो खरं खरं तर असं राजेश खन्नाने एका मुलाखतीत कबूल केलं आहे. अमिताभचं नवखेपण चित्रपटभर जाणवतंच. बुजलेला, शामळू, सुशिक्षित, सरळमार्गी, ज्ञानाची किंमत माहीत असलेला, पण त्यालाही मर्यादा आहेत हे समजल्यावर त्याने दाखवलेली घुसमट मात्र लाजवाब. आनंदवर तो चिडतो तेव्हा तो उत्स्फूर्त वाटतो, अभिनय नाही वाटत तो. त्याच्या आनंदी राहण्याचा राग येतोय त्याला. तो कुढत रडत बसला असता तर कदाचित नसता रागवला तो. त्याने त्याला सहानुभूती दिली असती, पण ती संधीही आनंद देत नाही याचाही राग त्यात आहे. ललिता पवारांबद्दल काय बोलावं? श्री चारशे वीसची केळीवाली, अनाडीमधली पण मिसेस डिसा लाजवाबच होत्या. एका बारीक डोळ्याचा वापर खुनशीपणा, कपटीपणा दाखवण्यासाठी व्हायचाच, पण माया दाखवताना तो कधी आड आला नाही. त्यांना मराठीतल्या इंदिरा चिटणीस एक तोडीस तोड होत्या. खाष्ट दिसायच्या पण फणसासारख्या होत्या. Lalita Pawar आणि ओमप्रकाश फार मेलोड्रामा न करता एखाद्या शब्दाने पण टचकन पाणी आणायचे. Ramesh Deo सीमाच्या घरी गेल्यावर डॉक्टर म्हणून देहबोलीतून दाखवलेला आदर, सीमावर दाखवलेली माया आणि आनंद यायच्या आत बांध फुटू नये म्हणून जाण्याची लगबग काय सुरेख दाखवली त्यांनी. हे असे अभिनय संपन्न लोक केशरासारखे असतात, काडीभर टाकतील पण असा काही रंग आणतील की ज्याचं नाव ते. परत बघायचा नाही आनंद असं ठाम ठरवलंय, पण कधी बऱ्याच दिवसात डोळे नाही स्वच्छ झाले तर बघावंच लागणार. नैसर्गिक उपाय बरा. लेखक जयंत विद्वांस.